श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, आता श्रावण मासाला सुरुवात झालेली आहे. आपल्या हिंदू धर्मात श्रावण महिन्याला अतिशय महत्त्व आहे. तर त्याचबरोबर बघा, श्रावणातील सोमवारी महादेवांची सेवा केली जाते आणि त्याचबरोबर श्रावणातील सोमवार हा भगवान शिवशंकरांना समर्पित असतो. आणि त्याचबरोबर या श्रावण महिन्यात जर आपण मनापासून भगवान शिवशंकर यांची पूजा अर्चा केली, त्याचबरोबर ओम नमः शिवाय या मंत्राचा जप केला तर भगवान शिवशंकर आपल्यावर लवकर प्रसन्न होतात. त्याचबरोबर बघा, भगवान शंकर हे भोळे सांब सदाशिव आहेत, ते आपल्या भक्तांवर लवकर प्रसन्न होतात. त्याचबरोबर बघा, श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवशंकर यांची सर्वात पवित्र सेवा आणि सर्वात उच्च कोटीची सेवा म्हणजे शिवलीला अमृताचे पारायण करणे, त्याचबरोबर भगवान शिवशंकर यांचे रुद्र अभिषेक करणे. तर या भगवान शिवशंकरांना सर्वात आवडत्या सेवा आहेत. तर या सेवा करत असताना आपल्याला भगवान शिवशंकर यांना चुकूनही काही गोष्टी अर्पण करायच्या नाहीत. तर या गोष्टी जर आपण भगवान शिवशंकर यांच्या पूजेमध्ये जर या गोष्टी आपण अर्पण केल्या तर आपल्याला पूजेचे कुठलेही फळ मिळणार नाही. तर त्या कोणत्या गोष्टी आहेत की ज्या भगवान शिवशंकर यांच्या पूजामध्ये आपण त्या गोष्टी समाविष्ट केल्याने आणि किंवा त्यांच्या पिंडीवर त्या गोष्टी वाहिल्याने भगवान शिवशंकर हे क्रोधितसुद्धा होतात अशी धार्मिक मान्यता आहे. तर त्या कोणत्या वस्तू आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. भगवान शिवशंकर यांच्या पूजेमध्ये तुळशीपत्र हे चुकूनही अर्पण करू नये. कारण बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळशीच्या पानांची विधिवत पूजा करण्याला अत्यंत महत्त्व आहे. परंतु बघा, भगवान शिवशंकर यांनी तुळशीचा पती जालंधर का या राक्षसाचा वध केला होता, त्यामुळे शिवलिंगावर तुळशीची पाने अर्पण केली जात नाहीत. त्याचबरोबर बघा, केतकीचे फूल. पौराणिक मान्यतेनुसार केतकी फुलाने ब्रह्मदेवाला खोटे बोलून पाठिंबा दिला होता, त्यामुळे भोलेनाथ रागावले आणि त्यांनी केतकी फुलाला शिवलिंगावर कधीही केतकीचे फूल अर्पण केले जाणार नाही असा शाप दिला. म्हणूनच त्यामुळे शिवलिंगावर केतकीचे फूल अर्पण करणे हे वर्ज्य आहे. तसेच बघा, हळदसुद्धा भगवान शिवशंकर यांच्या पूजेमध्ये वापरली जात नाही. कारण बघा, शास्त्रानुसार शिवलिंग हे पुरुषतत्वाचे प्रतीक आहे आणि हळद ही महिलांशी संबंधित वस्तू आहे, त्यामुळे शिवलिंगावर कधीही हळद ही अर्पण केली जात नाही. तर या श्रावण महिन्यामध्ये आपल्याला शिवशंकर यांच्या पूजेमध्ये हळद वापरायची नाही. त्याचबरोबर बघा, सिंदूरसुद्धा आपल्याला भगवान शिवशंकर यांच्या पूजेमध्ये वापरायचा नाही. कारण बघा, विवाहित महिलांना लग्नाचे प्रतीक हे सिंदूर मानले जाते, त्यामुळे सिंदूर हे भगवान शिवशंकर यांना अर्पित करणे देखील अशुभ मानले जाते. महादेवांना भस्म फार आवडते. असे सांगितले जाते की सौभाग्याच्या वस्तूपैकी फक्त भगवान शिवशंकर यांना अत्तर अर्पण केले जाते. त्याचबरोबर बघा, भगवान शिवशंकर यांच्या पूजेमध्ये कधीही आपण ज्यावेळेस अभिषेक करतो त्यावेळेस भगवान शिवशंकर यांना शंखाने कधीही अभिषेक करू नये. असे म्हणतात की भगवान भोलेनाथांनी शंखचूड नावाच्या राक्षसाचा वध केला होता. या राक्षसाचा जन्म शंखातून झाला. यामुळे शिवलिंगावर कधीही शंख लावून किंवा शंखाने जलाभिषेक केला जात नाही. त्याचबरोबर बघा, तुटलेले किंवा तीन पाने नसलेले कधीही आपण बेलपत्र हे महादेवांना अर्पण करायचे नाहीत. भगवान शिवशंकर यांना बेल हे अत्यंत प्रिय आहे. मात्र बघा, हे बेलाचे पान वाहत असताना आपल्याला ते बेलाचे पान तीन पान असलेले किंवा कुठल्याही ठिकाणी तुटलेले किंवा कुठल्याही ठिकाणचे एखादे पान गळालेले व्हायचे नाही. तर आपल्याला तीन पत्री असलेले बेलपत्रच आपल्याला भगवान शिवशंकर यांच्या पिंडीवर अर्पण करायचे आहे. तर बघा, अशा प्रकारे भगवान शिवशंकर यांची पूजा करत असताना या सर्व वस्तू आपल्याला चुकूनही महादेवांच्या पिंडीवर किंवा त्यांच्या पूजेमध्ये आपल्याला अर्पण करायचे नाहीत. तर बघा, अशा प्रकारे जर पूजेमध्ये या आपण वस्तू अर्पण केल्या तर आपल्याला पूजेचे कुठलेही फळ मिळत नाही. आणि त्याचबरोबर बघा, भगवान शिवशंकर आपल्यावर कधीही प्रसन्न होत नाहीत. म्हणूनच या काही गोष्टी आहेत त्या श्रावणातील सोमवारी आपण चुकूनही महादेवांना अर्पण करायच्या नाहीत. या गोष्टी अर्पण केल्याने भगवान शिवशंकर आपल्यावर क्रोधितसुद्धा होऊ शकतात. आणि आपण जे काही व्रत वैकल्ये किंवा सेवा करत असतो या सर्व सेवा आपण आपल्या घरासाठी, आपल्या संसारासाठी किंवा सुखासाठी या सर्व सेवा करत असतो. यामुळे व्रत वैकल्ये देखील आपण करतच असतो. म्हणूनच या श्रावणातील सोमवारी किंवा इतरही वेळेस किंवा आपण जेव्हा भगवान शिवशंकर यांची पूजा करत असतो अशा वेळेला आपण या सर्व गोष्टी लक्षात ठेवून या गोष्टी आपण चुकूनही महादेवांना अर्पण करायच्या नाहीत. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला श्रावणातील सोमवारी या गोष्टींची काळजी घेऊनच आपल्याला श्रावणातील सोमवारी भगवान शिवशंकर यांची पूजा करायची आहे. तर आपल्याला या सर्व सेवेचे फळ मिळणार आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा आणि स्वामींचा आशीर्वाद या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.